तरी आपला हा शेतकरी राजाचा वीस गुंठ्याचा हा प्लॉट आहे. शेतकरी राजा फार्म हाऊसच्या माध्यमातून आपण हा काकडीचा प्लॉट उभा केलेला आहे. याच्यात आपण ही जी काकडी आहे ही हार्वेस्टिंग चालू झाल्यावर बिग बास्केट, ॲमेझॉन, रिलायन्स fresh आदी या कंपन्यांना, किसान कनेक्ट झाले या कंपन्यांना आपण ह्या विषमुक्त भाजीपाला देतो. आपण फवारणी केल्यानंतर चार पाच दिवसानंतर हा तोडा करतो. तसं आपण आयडियलचं व्हेजीबूम किट ह्या काकडीला वापरतो. ते जे काकडीला आपण व्हेजीबूम किट वापरतो हे पूर्ण ऑर्गॅनिक असून ते विषमुक्त भाजीपाला म्हणून आपण शेतकरी राजा ह्या नावाने आपण हा भाजीपाला विकतो. तसंच आता हा जो काकडीचा प्लॉट आहे आता हा जवळजवळ सव्वा महिन्याचा झाला असून तोडा चालू झालेला असून आपण हा प्लॉट आता बऱ्यापैकी सक्सेस केलेला आहे. आणि हा आता ही काकडी जी आहे ही आपण जास्तीत जास्त समजा जास्त लठ्ठपणा असलेली माणसं असेल त्यांनी डाएटमध्ये ही काकडी वापरावी, म्हणजे वापरली जाते. तसे बिग बास्केट झाले, किसान कनेक्ट ह्या कंपन्यांना आपण याचा रेग्युलर सप्लाय देतोच. त्या पद्धतीने आपण विषमुक्त भाजीपाला म्हणून ही काकडी पिकवलेली आहे. नमस्कार, माझं नाव टेमकर अक्षय बाबाजी. माझं बी एस सी ॲग्रिकल्चर शिक्षण झालेलं आहे. मी तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे, गावडेवाडी ह्या गावात राहतो. माझं हे तीन एकरचं पॉलिहाऊस आहे. ह्या पॉलिहाऊसमध्ये हा वीस गुंठ्याचा एरिया आहे. या वीस गुंठ्याच्या एरियामध्ये आपण ही रिजवान कंपनीची मल्टीस्टार काकडी लावलेली आहे. मल्टीस्टार काकडी म्हणजे त्याच्या नावातच मल्टिपल आहे. मल्टिपल म्हणजे त्याला पेऱ्यात कमीत कमी तीन ते चार काकड्या, तुम्ही बघू शकता हा प्लॉट, तीन ते चार काकड्या प्रति पेरा, म्हणजे जे नोड इंटरनोड डिस्टन्स आहे प्रत्येक नोड मध्ये तीन ते चार काकडी लागलेले असतात. ही व्हरायटी म्हणजे पूर्ण गळिताची व्हरायटी. वीस गुंठ्याच्या पॉलिहाऊसमध्ये कमीत कमी तीस ते पस्तीस टन माल निघणार आहे. याला आपण आपल्या काळे साहेबांनी आम्हाला योग्य वेळीस मार्गदर्शन करून आम्हाला औषधांची व्यवस्थित माहिती दिली. तसंच त्या पद्धतीने आपण लागवडीच्या टायमिंगला याला फवारणीत I race, ideal कंपनीचे जे I race हे उत्पादन आहे खूप मस्त रिझल्ट आहेत. फुटवा बिटवा, कळी लांब होणे, परत नोड इंटरनोड डिस्टन्स मेंटेन करणे, यासाठी आपण I race या प्रॉडक्टचा खूप बऱ्यापैकी आपण वापर करतो. तसंच त्यांचं चाळीस टक्क्यातलं कॅल्शियम आहे, इतके सुंदर रिझल्ट आहे. आपण त्याला एक एकरला दोन ते अडीच किलोचं प्रमाण धरतो. ह्या वीस गुंठ्याच्या क्षेत्राला आपण आठवड्यातून कमीत कमी दोन वेळा कॅल्सिओ प्लस, आयडियल कंपनीचे जे कॅल्सिओ प्लस आहे हे उत्पादन आपण आठवड्यातून दोन वेळा देतो. कॅल्सिओ प्लसचा महत्वाचा फायदा असं म्हणजे क्विक ऍक्शन मध्ये कॅल्शियम अपटेक होतं झाडाला. कॅल्शियम हा धातू जड असल्यामुळे तो अपटेक होत नाही, पण जर ऑक्साईड फॉर्म्युलेशन मध्ये आपण जर कॅल्शियम वापरलं, समजा आयडियल कंपनीचे कॅल्सिओ प्लस आहे ते जर वापरलं तर खूप भरपूर प्रमाणात सेटिंग जबरदस्त होते. कळी पिवळी पडणे, कळी न गळणे, त्याचा दांडा पिवळा न पडणे, ह्या गोष्टी कॅल्शियम प्लसमुळे बऱ्यापैकी कव्हर होत गेलेल्या आहेत. अशा पद्धतीने आपण ही रिजवान कंपनीची मल्टीस्टार ही काकडी चांगल्या पद्धतीने उत्पादन घेतो. तुम्ही बघू शकता हा प्लॉट. आता हा जो माल आहे आपला हा बिग बास्केट, रिलायन्स फ्रेश, ॲमेझॉन, किसान कनेक्ट ह्या आदी कंपन्यांना हा माल जातो आपल्या बऱ्यापैकी. तसंच ह्या पद्धतीने हे ही जी काकडी आहे ही गावठी व्हरायटी नसून ही एक इंग्लिश व्हरायटी म्हणून मार्केटमध्ये प्रसिद्ध आहे. सलाडमध्ये ह्या काकडीमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळं ही काकडी जास्तीत जास्त जिमची मुलं असतात, समजा ज्यांना डाएटवर आहेत ही लोक ह्या काकडीचं सेवन जास्त करतात, कारण याच्यात जास्तीत जास्त तंतुमय पदार्थ आणि जास्तीत जास्त पाणी असल्यामुळे तुमचं फॅट कमी होण्यास ही काकडी फार उपयोगी आहे. अशा पद्धतीने ही आपण रिजवान कंपनीची मल्टीस्टार व्हरायटी दरवर्षी आपण प्रत्येक एक मिरचीचा प्लॉट नेला तर त्याच बेवडवर आपण हा दरवेळेस काकडीचे दरवेळेस प्लॉट घेतो. ह्या पद्धतीने काकडीची आता उंची जवळ जवळ आता झालेली आहे कमीत कमी पाच एक फूट अंतरावर. आता ही काकडीचे दोन तोडे होऊन गेलेले आहेत. तर ह्या काकडीला आता सध्याला रेट आहे पंचवीस ते अठ्ठावीस रुपये किलो. ही काकडी इतकी म्हणजे हे काकडी पॉलिहाऊस मध्ये इतकी परवडते, कारण जी ओपनच्या काकडीला ज्यावेळेस एक टन माल निघतो त्यावेळेस ह्या काकडीला तेवढ्याच क्षेत्रात दोन ते तीन टन म्हणजे तीन ते चार पटीने जास्त उत्पादन ह्या काकडीचं आपल्याला भेटतं. ही काकडी कमीत कमी अठरा फूट आपण उंचीवर नेणार आहे. तिथून वेल परत रिव्हर्स रिटर्न आणून आपण खालून त्याला खतांचं माध्यम, खतांचं शेड्यूल वगैरे झिरो बावन्न चौतीस, झिरो झिरो पन्नास, मॅग्नेशियम, मायक्रोन्युट्रिएंट इत्यादी खतांचा आपण बऱ्यापैकी वापर करतो. तसंच आयडियल ॲग्रिसर्चचा आपण एक पायलट म्हणून उत्पादन आहे. ज्यावेळेस कळी सेटिंगचा टाइम असतो त्यावेळेस पायलट हे भरपूर प्रमाणात आपलं आपल्या याला दर सोमवार ते शुक्रवार कंटिन्यू आपल्याला याचं कॅल्शियम प्लस झालं, ऑदर झिरो बावन्न चौतीस, झिरो झिरो पन्नास याचं शेड्यूल चालू आहे. पण दर रविवारी एक वार सोमवार ते शुक्रवार कंटिन्यू याला वॉटर सोल्युबलचा खालून हे, कारण ही काकडी मल्टीस्टार, हिला जर खादट जास्त दिली नाही तर ही काकडीची कळी गळणे हा प्रॉब्लेम जास्त प्रमाणात होतो. म्हणून या काकडीला जास्तीत जास्त पोटॅश लागतं. जेवढा आपण जमिनीत पोटॅश सोडू तेवढा आपण आयडियल कंपनीचं ऑक्सी पोटॅश म्हणून एक उत्पादन आहे, त्याच्यात के एम बी बॅक्टेरिया आहे. त्या बॅक्टेरिया दर रविवारी आपण ह्या प्लॉटला दोन लिटर सोडतो. त्या बॅक्टेरियाचा असा फायदा होतो, जमिनीत जेवढा आपण पोटॅश सोडले किंवा जेवढं बावन्न चौतीस झिरो झिरो पन्नास इतर ऑदर समजा बेसलला जे आपण खतं टाकलेली त्याचं सगळं विघटन होऊन या काकडीला लागू पडतंय. त्याच्यामुळे ऑक्सी पोटॅश कमीत कमी मला वर्षाला कमीत कमी शंभर ते दीडशे लिटर ऑक्सी पोटॅश लागतं म्हणजे लागतं. इतके सुंदर रिझल्ट आहेत. साईज बीज वगैरे फुलकळी सेटिंगला खूप चांगला रिझल्ट आहे. अशा पद्धतीने आपण ऑक्सी पोटॅश या उत्पादनाचा वापर बऱ्यापैकी आपण आपल्या प्लॉटला करतो, कारण जे त्याने जमिनीचा विकास वाढतो, बॅक्टेरिया वाढतात, बॅक्टेरिया काउंट वाढला का आपली जमिनीचा पीएच सुद्धा मेंटेन होतो. त्याच्यामुळे आपल्याला जी खतं दिल्यात ते सगळे झाडाला विघटन होऊन सगळे अवेलेबल होतात. फॉस्फरस त्यांचे बॅक्टेरिया आहेत, किट आहे, किट सुद्धा आपण बऱ्यापैकी वापरतो. अशा पद्धतीने आपण हे काकडीचा प्लॉट अशा पद्धतीने पिकवलेला आहे. आता आपल्याला इथून पुढे कमीत कमी हा प्लॉट दीड महिने चालवायचा आहे. एकंदरीत ह्या प्लॉटची लाईफ, शेल्फ लाईफ ही तीन महिने, लावल्यापासून एक महिना पाच दिवसांनी हा प्लॉट चालू होतो. त्याच्यानंतर दीड महिना हा प्लॉट चालतो, दीड पाऊन दोन महिने, दीड पाऊन दोन महिन्यात आपल्याला तीस टन उत्पादन घेऊन भरघोस उत्पन्न घ्यायचं आहे. आपण याला फवारणीला डावणी, भुरी, थ्रिप्स हे तीन रोग याला जास्त पण हे करतात ते आणि पेऱ्यातलं अंतर सुद्धा याचं जास्त वाढत जातं. त्यामुळे आपण पेऱ्यातल्या अंतरावर जेवढं कंट्रोल ठेवू तेवढं जास्त आपल्याला उत्पादन आणि फुलांची संख्या वाढत जाते. अशा पद्धतीने आम्हाला काळे साहेबांनी वेळोवेळी मार्गदर्शन करून आम्हाला आमच्या प्लॉट व्हिजिट मारून त्यांनी आपल्याला बऱ्यापैकी माहिती दिलेली आहे. अशा पद्धतीने आपण हा काकडीचा प्लॉट आयडियल ॲग्रिसर्चच्या माध्यमातून बऱ्यापैकी म्हणजे रिझल्ट आपल्याला चांगले दिसून आलेले आहेत. अशा पद्धतीने आपण हे प्लॉट काकडीचा शंभर टक्के सक्सेसफुल केलेला आहे. धन्यवाद.